नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे साठ क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम आवक आली तीनशे क्विंटल, किमान दर चार तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकोणसाठ क्विंटल, किमान दर एक चार हजार एकशे पंचावन्न रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये जात आहे लोकल soyabean. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली तीन हजार एकशे दोन क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे.